Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नमस्कार. भारतीय न्याय संहिताचा जो कलम आहे 85, ज्याला आपण पूर्वी 498 अ म्हणत होतो, याचा दुरुपयोग काही थांबता थांबत नाही आणि याचा बेकायदेशीरपणे वापर पण केला जातो. राजस्थानमध्ये घडलेली घटना आहे. राजस्थानमध्ये पती पत्नी एकत्र राहत होते, दोघांमध्ये पटलं नाही, त्यामुळे पत्नीने राजस्थानच्या कौटुंबिक न्यायालयामध्ये फारकतीचं पिटिशन दाखल केलं होतं आणि पटत नसल्या लक्षात आल्यानंतर पतीने पण त्या पिटिशनला नो ऑब्जेक्शन दिलं होतं. मग तिचा फारकतीचा अर्ज मंजूर झाला, फारकत झाली. पण पत्नीने फारकत झाल्यानंतर पतीकडे काही पैशाची मागणी केली, पतीने ते पैसे दिले नाही. मग तिने त्याच्याविरुद्ध 498 म्हणजे आता नवीन 85 सेक्शन आहे भारतीय न्याय संहिता, ते कलमप्रमाणे केस दाखल केली. त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन झालं, ती कलम पुढे केस चालली, साक्षीदार तपासले गेले. खालच्या कोर्टाने पतीविरुद्ध निकाल दिला, त्याला दोषी ठरवलं. त्याच्याविरुद्ध पतीने राजस्थानच्या उच्च न्यायालयामध्ये, हायकोर्टामध्ये अपील दाखल केलं. या अपिलामध्ये न्यायाधीश आनंद शर्मा यांनी निर्णय दिला. शर्मा यांनी त्यांच्या निकालात सांगितलं की पत्नीने जी कंप्लेंट दाखल केलेली आहे 85(1) प्रमाणे म्हणजे 498 प्रमाणे, हे तिनं डायव्हर्स झाल्यानंतर दाखल केलेली आहे आणि ती 20 दिवस उशिरा दाखल केलेली आहे. लेट FIR आपण पण लक्षात ठेवा, आपल्या मॅटरमध्ये बऱ्याच वेळा उशिरा फिर्याद दाखल होते. IPC 498A otherwise भारतीय न्याय संहिता 85(1) प्रमाणे. याच्यामध्ये एक केस लॉ आहे जो आपल्याला आपल्या मॅटर्समध्ये पण वापरता येईल. लक्ष्मी विरुद्ध तेलंगणा हायकोर्ट हा केस लॉ आहे. लेट FIR, फिर्याद जर उशिरा दाखल होते ते प्रिप्लॅन्ड होतं. लेट FIR असेल तर तुमच्या ग्राउंड मॅटर्समध्ये ग्राउंडही जरी असतील पण लेट FIR झाली म्हणजे तुम्ही विचारपूर्वक केस दाखल केलेली आहे असा त्याचा अर्थ काढला जातो. त्याच्यामुळे राजस्थान हायकोर्टाचा हा जो निर्णय आहे हा खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. आपण आपल्या प्रकरणामध्ये तो वापरू शकता. धन्यवाद.